अय थांब, आज होय आपलं फिरायला जायचं होतं.
अरे काम आहे मला, मी नाही शकत.
काय का तो दररोज असं करतो तू, प्लॅन बनवतो आधी येत नाही.
अरे जाऊ नंतर नेक्स्ट टाइम, जाऊ द्या नंतर कधीतरी जाऊ.
काय नंतर नका, तो दररोज असंच चालू आहे.
नंतर लका आज नंतर कधी बाबा सारखं असंच करतोस तू.
नंतर नाही, आज जाऊ थोड्या वेळानं.
जाऊ द्या का, जाऊ नंतर, मला काम आहे जरा.
काय काय तो दरवेळेस
काय
दरवेळेस चालू आहे.
हा
सारखा प्लॅन बनवतो, येतो येतो म्हणतो आणि नंतर येत नाही.
काम काम आहे म्हणतो गावातच फिरतोय नुसता.
हा येत म्हणतो, नंतर येत नाही.
हा काका बोला ना.
नाना बाहेर गेलेले तर तुला दीपावलीला काय पाहिजे असलं तर मला सांग, नाही तर भैयाला सांगतो मी.
मला जरा काम आहे, मी नाही जाणार, कोणासोबत तरी पाठवा.
रोहित, ते काहीतरी हम्म, घ्यायचं म्हणते, त्याला घेऊन जा. रोहित सोबत जा.
बरं बरं.
सुमे, तुला काल काहीतरी बोलायचं होतं.
अरे काय नाही रे, आता दिवाळी आली आहे मग कपडे आणि फटाके घ्यायचे होते, ते तेच बोलायचं होतं, दुसरं काही नाही.
बरं बरं चल.
हा तर ऐक ना रोहित, आपण चाललो पण कोणत्या दुकानावर जायचं कपडे घ्यायला?
तुला काय करायचंय? मैं हो ना.
चल मग.
अरे रोहित, कुठं चाललाय?
काय करायचं रे तुला? पुढे त्यांना चालवायचं आहे का?
हो, तू जर असा बाया माणसं जर अपमान केला ना, तुझ्या पुढे जीवाचंच काहीतरी करीन बघ मी.
बरं बरं, सर बाजूला
का रे रोहित, असं का बोललाय त्याला तू?
जाऊ दे, येडायचे.
झाली तुमची पावती, चालतंय या मग. हो. काय रे सोनू?
अरे सुमी आणि रोहित्या कुठेतरी गाडी गेली.
कुठं चालले तुला का माहित?
कुठं मी त्याला विचारलं होतं, पण माझी त्याने मोकार सुमी देखील इज्जत काढलेला का.
इज्जत काढली?
त्याची वाटच लावणार आहे मी. ते काय असंच करतोय मला.
अरे मी आहे की तुझ्यासोबत?
बाया माणसासारखी माझी इज्जत घालते, त्याची वाटच लावणार आहे मी. केसाचा माझा आहे थाट आणि रोहितची मी लावीन वाट. भोंगळा पकवून आमच्या
चल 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 चालले.
हे बघ सुमे, हे आपल्या गावात आहे फेमस दुकान.
हो का?
हा.
दुकानदार कपडे भारी दाखवा.
बघा हे मस्त आहे. इथं बघा डिझाईन अशी.
काढल्या का साड्या?
काढल्या काढल्या.
पाच
ती दाखव बरं.
तुम्ही साडी बघ.
ती वाली साडी टाका ना.
आली बघा टुकार गँग.
एक नंबर सुमी. हा.
बावला तरी बघ.
काय मोबाईल
तरी बघ परत. अरे बावला तरी बघ.
काय बघायचं?
काय बेटे असं कर, माझा एक फोटो काढ ना मग.
बरं काढतो या.
हा तुझे काढले काढले. हा हा
काय झालं दिदी?
काय नाही, उरका पटकन, मला धुणं धुवायला पण जायचंय नदीवर.
भावलीच्या जवळ जा थोडं, भावलीच्या.
पोरं तर बिघडले बिघडले, पण म्हातारी माणसं सुद्धा बिघडली हो. तिथे कशा अरे हे सारे मागेच लागले सात रुपये.
काय तोंड दाखवून बोलतो?
बोलतो ना मी मोठे ढेरीवरच जाता मारी.
राहू द्या राहू द्या बापू, जाऊ द्या आता, नाका आधी लागू.
आवडली
नाही, हीच आवडली.
झालं गाणी काय पाहिजे बस का?
ऐक ना भैया, धुणं धुणं आले मी.
जा जा लवकर ये, घरी लय मोठी काम आहे.
कर की मग तू.
मी काय पूर्वी काय घरची कामं करा, तू ये लवकर.
का पोरं का करत नाहीत का काम?
लवकर ये ना, तर मी काकाला फोन लावून सांगत असतो.
अरे जा कर जा.
हा, जा जा.
हा जा कर.
बघ लावतो काकाला फोन, जा.
अरे जा खडूस माकडा कर.
जा काकाला फोन लावून सांगतो.
जा कर.
चालतंय.
कसं काय येणार ती?
अरे येईन की बाबा जरा दंदन.
वाईची.
तकसुमी आली.
दत्ता ते आली आता, मोका घालू नको, जाऊन विचार सरळ.
गप्प बाबा, मार खायला होतो का?
अरे दत्ता जा, मोबाईल दिलता त्यावेळेस तुझी तारीफ केली, बोल काय
काय म्हणतो, भिडू का?
हा जा, काय व्हायचं ते उद्या.
वाचलो बाबा. तुमचा ऐकून माझं मोबाईलचं दुकान जायचं आणि सगळं जायचं.
एक कॅन्सल केला म्हणून काय झालं, अजून दुसऱ्या वेळेस बघू.
दुसऱ्या वेळेस जाऊ अजून.
काय ग, कुठे गेले होते तुम्ही? किती आवाज दिलता मी तुम्हाला?
अरे दत्ता, कायम जर असं चालत राहिलं तर तुम्ही तुझ्या हातातून एक दिवस जाईल का?
हे बघ श्यामा, त्या जगात मी नसेल नाही तर सुमी माझी असेल.
मी आहे ना सुमे, तू कशाला घाबरते?